राष्ट्रीय आरोग्य कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलेलं आहे. प्रमुख मागण्या काय आहेत आणि जर ते मागण्या मान्य नाही झाल्यास तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
शासनाने दोन हजार चौदा मार्च दोन हजार चोवीसला एक शासन निर्णय पारित केलेला आहे की ज्याच्यामध्ये आमचा समायोजनाचा मुद्दा त्यांनी निकाली काढलेला आहे. परंतु एकोणसत्तर केडरपैकी त्यांनी फक्त दोन केडरचं समायोजन केलेलं आहे. बाकी समायोजनाचा केडरचे प्र मागण्या त्यांनी सध्या पूर्णपणे थांबवलेल्या आहेत. जर शासनानं तात्काळ याबाबत अंमलबजावणी नाही केली तर यापुढे आम्ही जास्तीत जास्त अग्रेसिव्हली आंदोलन करू. वीस वर्षापासून हे कंत्राटी कर्मचारी आरोग्य सेवेमध्ये अतिशय तनमनधनाने काम करत आहेत. कोविडसारख्या महामारीमध्ये ह्या लोकांनी जीवाची पर्वा न करता शासनाला चांगल्या पद्धतीनं कामकाज करून त्यांनी त्यांचं कर्तव्याचं पालन केलेलं आहे. परंतु शासन यांना पूर्णपणे विसरून गेलेलं आहे. आरोग्य सेवेमध्ये काम करत असताना कुठल्याही प्रकारचं यांना मानधनवाढ नाही, अतिशय तुटपुंजे वेतन आहे, यांचे वेतनवाढ नाही कुठली, त्याच्यामुळे यांना कुठल्या प्रकारचा विमा इन्शुरन्स नाही, कुठल्याही प्रकारचं यांना अनुग्रह अनुदान कुठलं भेटत नाही. अतिशय म्हणजे दयनीय अवस्था या सरकारनं ह्या आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांची केलेली आहे. वीस वर्षापासून आम्ही हा लढा लढतोय, तरी शासनानं आम्हाला अजून समायोजन आमचं केलेलं नाही. शासनानं तात्काळ आमचं समायोजन करावं. दोन हजार बारामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता, तो शब्द पाळलेला नाही, तो शब्द पाळावा एवढी आमची विनंती आहे.